जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. मित्रांनो, हा जो आपण रस्ता पाहत आहात हा मुरुम शहरातून अक्कलकोटकडे जाणारा मुख्य रस्ता आहे आणि या रस्त्यावर असणारा जो हा बेळंब मुख्य पूल आहे, तर या बेळंब मुख्य पुलावर ही पूर्ण पाण्याची अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या ठिकाणी मुरुम शहरातील अनेक मुरुम शहरातील अनेक व्यावसायिक, उद्योजक, आडत व्यापारी या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी जरा या परिस्थितीशी जरा या आपण चर्चा करूयात. मुरुम महसूल मंडळात एकूण तेरा गावे आहेत. तेरा गावांमध्ये ह्या हे आपण पाहत आहोत अशा प्रकारे नुकसान झालेले आहे. शेतातील ऊसांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी गेल्याचे आपल्याला इकडं पाहायला मिळत आहे. शहरातील काही व्यापारी, व्यावसायिक, नागरिक, उद्योजक इथं आहेत. बेळंबचे भीमरावांना वरनाळे असतील, मुरुम शहरातील व्यापारी काबरा शेटजी आहेत, त्याचबरोबर सर्व या ठिकाणी ज्येष्ठ व्यक्ती आहेत. आपण त्यांच्याशी जरा चर्चा करूयात की गेल्या हा तेच ना दिंडेगळे सावकार आहेत, त्याचबरोबर आजपर्यंत ही मंडळी मुरुम शहर असेल, इकडचा बेळंब परिसर असेल, ह्या भागातील ही गेल्या अनेक वर्षापासून या भागात राहणारी लोकं आहेत. या भागातील नदीचा, पाण्याच्या पुराचा गेला मोठा यांना अनुभव आहे. आपण ह्या बाबतीत त्यांना चर्चा करूयात. जर ही अशीच परिस्थिती राहिली तर शेतकऱ्यांच्या अडचणी कशा असतील. आता आपण इकडं आपण कॅमेऱ्यात लाईव्ह पाहतोय, मागे किती खूप लांबपर्यंत पूर म्हणजे नदीच्या काठचा जो भाग आहे संपूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. काही दिवसांपासून या ठिकाणी नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की गेल्या पंधरा दिवसापासून जे पाणी चालू आहे, पाऊस पंधरा दिवसापासून पाऊस चालू आहे. जे कृषीचे अधिकारी असतील किंवा तहसीलदार असतील त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की अतिवृष्टी नाही आहे. पण परवा दिवशी एकवीस तारखेला जो पाऊस झाला पहाटे रात्री, तर त्या पावसामुळे सत्याऐंशी मिलीमीटरचं नोंद झाली. बेळंब, आले, आलूर, मुरळी, कदेर ही असतील गावं किंवा इकडचे तांडे असतील आणि मुरुम, ही सर्व तेरा जवळपास गावं अतिवृष्टी झालेली आहेत. या बाबतीत आपण शासनाला काय सांगणार आहात शेठजी? एक व्यापारी म्हणून जे आता तुमचा पलीकडचा शेतकऱ्यांचा जो माल असेल किंवा जे काही पिकांचं झालेलं नुकसान असेल, जो आडतीकडे येणारा जो माल आहे, आता त्या बाबतीत आपण काय मांडणार आहात?
आज पाच दिवस झाले त्यांची आडत
मूड उडी बी गेलं म्हणून सांगा,
आज
बंद आहेत.
सोयाबीन ते जाण्याच्या मार्गावर आहे.
आज पाच सात दिवसापासून स कंटिन्यू पाऊस आहे. त्याच्यामध्ये आलेली पिकं शेतकऱ्याच्या हाताला लागलेली नाहीत, तिथंच गळून खाक होत आहेत.
एक आडते म्हणून, एक व्यापारी म्हणून तुमच्या दुकानांची किंवा आडत्यांची, इतर आडत्यांची काय परिस्थिती आहे?
का नाही, धंदा ठप्प झालेला आहे आणि शेतकरी नुकसानीत आलेला आहे.
अच्छा,
आता हे काही हाताला लागणार नाही समजा ते
हं. हां.
हाताला लागत नाही काय बी आता.
उलट.
या ठिकाणी भीमराव अण्णा वरनाळे आहेत. अण्णा, आपला वयाचा अनुभव पाहता या भागात अशी परिस्थिती अगोदर आलेली आहे आता, किंवा असा पाऊस कधी पडलेला आहे का?
नाही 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 नाही,
किंवा तुमच्या जुन्या काळातल्या गोष्टी, आता आम्ही नवीन पिढीची माणसं आहोत, तिथं अनेक नवी पिढी आहे,
एकाच दिवस पडून गेलेलं सगळं,
पहिला पहिला
आपल्या चॅनलला लाखो लोक पाहत आहेत,
कंटिन्यू पडणं वेगळं.
पहिला एकदा आलं होतं पाऊस असं मोठं.
एकदा एक वेळ होता
तर हा थोडंसं आपण त्या बाबतीत सांगावं की कशी याच्या अगोदरची परिस्थिती कशी होती, असा पाऊस कसा झाला याच्या अगोदर?
हम्म. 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 आता भरपूर भरपूर झालं. हे नुकसान भरून निघत नाही तेवढं झालेलं आहे. सरकार सुद्धा काय करू शक देणार नाही, तर तटपुंज्या मदतीनं काहीच होणार नाही.
बरोबर आहे, कारण राज्यभरात झालेली
नु- भरीव भरीव मदत मिळालं तरच शेतकरी जगतंय, नाही तर फाशी घेतल्याशिवाय पर्याय नाही कोणाला बी याच्यात. हम्म.
आता अण्णा, आपलं गाव पलीकडे आहे, या नदीच्या पलीकडे बेळंब गाव आहे.
हं.
आता ही पुलाची जर अशी परिस्थिती आहे, जर परत अशी सातत्यानं परिस्थिती राहिली तर लोक लोकांचा येणाऱ्यांचा रहदारी बंद आहे.
हा, आता तीन
जे लोक शाळेला विद्यार्थी येतात, नोकरदार वर्ग आहे, व्यावसायिक आहेत, तर ह्या पुलाबाबतीत काय उंची वाढवणे योग्य आहे किंवा काय करावं लागेल?
हा उंची वाढव उंची वाढविलेलंच होतं, पण ते गुत्तेदार कोण होते मागं कमी केलेलं आहे.
हा,
अजून भरपूर उंची, पाच फूट उंची वाढवावं लागते अजून.
आणि त्याचं वय बी झालं, साठ वर्ष झाले त्या बांधून.
हां,
आता असं ऐकण्यात यायला लागलंय की बेनीतुरा जे तळा आहे, नदी जी आहे ही तळ्यावर नदीवर बांधलेला या पूल जो तळा आहे याची सुद्धा काही उंची वाढवणार आहेत आणि उजनीचं काही टीएमसी पाणी त्या नदीत सोडण्यात येणार आहेत. मग जर त्याचं वाढवलं तर इकडं जो आष्ट्याला जाणार रस्त्याचा पूल आहे तो असेल किंवा ह्या पुलाची उंची
वाढवावं लागते, वाढवावं लागते.
उंची वाढवावं लागेल.
हे सगळे कागदावरचे घोडे नाचविते सरकार, फक्त काय करत नाही दुसरं.
हा बरोबर बरोबर आहे.
मग टेबलावरच राहते कागद सगळं ते. हम्म.
आता या नदीकाठच्या लोकांना काय आपण सूचना काय देणार आहात, शेतकऱ्यांना काय एक सल्ला काय सांग असाल, तुमचा अनुभवाचा सल्ला काय सांगाल आता?
स- सरकार मदत करायला तर सा- दुसरं आम्ही तुम्ही काय करणार आहात?
पिकात काय करायचं पण नैसर्गिक आपत्ती आहे.
सरकारचं मदत भरपूर आलं तरच शेतकरी जगणार आहे, नाही तर शेतकरी जगणारच नाही चक. हम्म.
हा, किती आहेत बघा काँग्रेस हे सांगतो.
हा.
आपली काय म्हणणं काय आपण सरकारकडे असेल किंवा शेतकऱ्यांच्या ज्या काही व्यथा आहेत, अडचणी आहेत, संकट कसं मांडाल शासनाकडे आपण शेतकऱ्यांना?
नैसर्गिक आपत्ती आलेली आहे, याच्यात शेतकऱ्याच्या पदरी काही पडणार नाही.
नमस्कार महाराज.
घातलेलं तर गेलं, येणारं गेलं आणि घातलेलं पण गेलं. आता सरकार याला भरघोस मदत दिलं तर शेतकरी जगणार आहे. फक्त शेतीवरतीच उपजीविका आहे लोकांची आणि त्यांचे काय धंदे वगैरे काय नाहीत.
फाशीशिवाय पर्याय नाही.
आणि शेतकऱ्यांच्या शासनाने याला भरघोस मदत द्यावं. आणि पीक विमा कंपन्यासुद्धा गेल्या वर्षी दिलेल्या नाहीत, दातकाठी घालून पीक विमा बुडविले. आता यावर्षी तर त्यांनी या कापणी प्रयोगानंतर म्हणू लागले तर ते कापणी प्रयोगा पण येत बी नाहीत आणि जात बी नाहीत आणि मिळत बी नाही. आता यावर्षी पदरचे पैसे भरले, शा गेल्या वर्षी शासनाने एक रुपया दिला होता, आता यावर्षी पदरचे भरलेत, ते पण मातीतच गेले समजा. आता ह्याच्या सगळ्या गोष्टीवरती त्यांनी विचार करून शासनाने काय निर्णय घ्यायचा ते घ्यावं.
अगदी अगदी बरोबर. सावकार, काय मांडाल आपण?
बोला दोन शब्द.
शेतकऱ्यांना सूचना काय द्याल किंवा
शेतकरी तग धरून राहायला पाहिजे. सरकारनं ताबडतोब मंजुरी देऊन काहीतरी शेतकऱ्याला तुटपुंजा का होईना पैसे दिलं पाहिजे, नाहीतर शेतकरी जगणार नाही. शेतकरी न जर जगला तर तुमचं उद्योगपती जगणार नाही, देशही जगणार नाही.
ते हजार कोटीचे शक्तीपीठ बंद करा म्हणावं,
हे सरकारला माहिती आहे, पण नाईलाज आहे. हा
आता सध्या आज दसऱ्याला आजपासून सुरुवात झाली घटस्थापनेला, दिवाळी आहे सण, आता हे पिकं वा पाण्यात गेले,
हा पिकं पाण्यात गेले, लोकाला आजार निर्माण होऊ लागले आता गावात. आता सहा सहा दिवस झाले आमचे गणेश्वरला गुरं ढोरं असलेल्या त्या जनावरांना पाणी पाजवायला बारा किलोमीटरहून जावं लागलं.
चारा असलाय.
ते शक्तीपीठ हे ते बंद करून नाही ह्याला मदत द्या म्हणावं, ते एक वर्ष पुढे ढकला म्हणावं.
हा हा त्यांनी उगं कुठलं तरी एखादं मोठं जी एस टी कमी केलो, ते कमी केलो, हे कमी केलो म्हणण्यापेक्षा इथं आखोद एका हाल येऊन पाहावं सरकारनं, पाहून ताबडतोब निर्णय घेऊन ताबडतोब पैसे द्यावं.
आपल्याला काय वाटतंय आतापर्यंतच्या पार्श्वभूमीवरती राज्य सरकार राज्यात पूर्ण ओला दुष्काळ जाहीर करू शकतं का, करायला
हा, करायला
हां, शकतो शकतो
पाहिजे, काय वाटते भूमिका?
पाहिजे.
करायला पाहिजे, करायला पाहिजे.
करायलाच पाहिजे, आवश्यक.
म्हणजे ही भूमी ही परिस्थिती सगळीकडेच आहे.
नाही, आम्ही असं म्हणणारे नाही, आमच्याच गावाला तुम्ही दुष्काळ जाहीर करा की इतरकड नाही, सगळीकडेच पाऊस जास्त झालेला आहे.
खानदेश, नाशिक, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र सगळंच आहे.
तिच्यामुळं पूर्ण महाराष्ट्रालाही करावं असं आमची अजून परत शासनाला विनंती आहे.
दुष्काळी पट्ट्यात सुद्धा अतिवृष्टी झालेली आहे. दुष्काळी पट्ट्यात सुद्धा दुष्काळी पट्ट्यात सुद्धा अतिवृष्टी झालेली आहे.
चला, काय म्हणलं?
त्यांच्या त्या मगामध्ये पेरण्या व्हायच्या, आता एक महिना गेला जे झालेलं नाही आणि पुढे एक महिना होणार नाही तर आणि पुढे काय पिकणार बी नाही समजा की. म्हणजे सांगायचं तात्पर्य जवळजवळ नव नव्वद टक्के महाराष्ट्र याच्यामध्ये लोटलं गेलं समजा. आता ओला दुष्काळ जाहीर केलं तर ते शक्तीपीठ वगैरे हे असले विकास कामं यांनी तर एक वर्ष स्थगित करावं, शेतकऱ्याला मदत द्यावं, शेतकरी जागेवर येईल, नाहीतर
काल परवाच असं ऐकण्यात आलं की जे काही मंत्री आहे किंवा जे काही आमदार आहेत त्यांच्या वाहनांना नवीन वाहनं, ज्यांना तीस लाखांचा निधी होत आहे वाहन घेण्यासाठी, तर सरकारने प्रत्येक मंत्र्याला आणि आमदारांना वाहन घेण्यामध्ये पाच लाख मुदत जास्त दिलेत, तीसच्या ऐवजी आता पस्तीसचं वाहन घ्या असं म्हणतायत.
हां त्यां
आणि ही शेतकऱ्यांची अशी परिस्थिती आहे.
हां
यात या विरोधाभासाबद्दल काय म्हणताल?
बघा, त्यांनी काटकसर करायला पाहिजे. शे शेतकऱ्या जनतेकडे शेवटी बघून जनता त्यांना निवडून देणार आहे. जनतेचा विचार केल्यानंतरच, नाहीतर का खरं नाही पुढं असं.
आपण म्हणताय जनता निवडून देईल, पण जनता वेळेवर ह्या गोष्टी लक्ष देत नाही ना.
ते तर दिशाभूल करते तो सरकार आहे.
हा,
कुठं लाडकी बहीण आहे, कुठं काय फुकट रेशन आहे. आता फुकट रेशन तर गहू बघा तुम्ही, जनावर खाईना ते तसलं गहू देऊ लागले, तर कशासाठी करायचं?
आपण आपण लाडक्या बहिणीचं सांगितलं आणि ते समोर आता जे विरोधात सरकार आहे त्यांनी सुद्धा आम्ही महालक्ष्मी योजना आणू असंही त्यांनीही सांगितलं होतं.
लाडकी बहीण होय की मग त्याने आता ह्याने केल्यामुळं त्यांनी करते तो. आज राजकारणात त्याच्याशिवाय पर्याय नाही म्हणून त्यांनी करते.
बरोबर, अगदी अगदी.
तर हां, मागं कुठं होतं असं? आता ह्याने येऊनच दाखवले नाही रस्ता ते.
मग आता महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्याला एक शिक्षक किंवा एक नागरिक म्हणून आपण काय कृषी मंत्र्यांना काय सांगणार आहात?
हां, नागरिक म्हणजे कसं आहे, हे ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्याला भरघोस मदत दिलं तर शेतकरी जगणार आहे, नाहीतर प्रत्येक शेतकरी शेतीवरतीच आहे.
बरोबर.
धंदे कमी येतं, ऐंशी टक्के लोक म्हणजे शेतकरी ह्या शेतीवरतीच आहेत.
कोरोना काळामध्ये
आणि प्रत्येक शेतीमालाला भाव नाही, हे एक विशेष आहे.
बरोबर,
सोयाबीनला तीन हजार साडेतीन हजार भाव आहे, उडीद आता दोन हजारपासून भाव आहे, आणि निघाल उत्पन्न कमी असं होऊन सगळं वाटोळं झालेलं आहे. आणि हे बेचकं माल तर कोण घ्यायला बी तयार नाही. शासन हमी भाव म्हणतं, हमी भाव तर बारदाना नाही म्हणतं, महिन्यात ढकलतंय आणि माल असं आहे तसं आहे नावं ठेवून वगळते, तर असं व्हायला नको आहे. हां,
कोरोना काळात ज्या शेतकऱ्यांनी पूर्ण देशाला तारलं, आता शेतकऱ्याला तारण्याचं काम सरकारनं करावं असं आपलं म्हणणं आहे एकंदरीत.
होय की मग सरकारनं हे बघा सगळं त्यांनी बाजूला ठेवावं, त्यांनी काटकसर करावं. ताफा घेऊन एक मंत्र्याचा दौरा असतात, चाळीस गाड्या असतात, तर कशासाठी हो त्यांचे? हां हां, आणि त्यांचे पेन्शन भरते सगळे विरोधी सत्ताधारी एक होते तर पेन्शन वाढून येते, आणि शेतकऱ्याला येतं काय, आणि किती भांडाभांडी करतात आणि एक होते तर पेन्शन वाढून येते.
अगदी अगदी खरंय. त्यांच्या पगारी जरी एक वर्षाच्या थांबवल्या तरी अगदी खरं, अगदी खरी भूमिका ही आपण मांडलेलं मुख्य महत्वाचं आहे.
हां,
आणि जर हे जर मंत्र्यांनी जर समजून घेतलं तर नक्कीच शेतकऱ्यांना फायदा होईल.
अहो काटकसर करा. लाल बहादूर शास्त्रीनं अन्नधान्याची टंचाई होती, शनिवार सोमवार करायला लावला होता त्यानं, त्यावेळेस जनता त्यावेळेस केलं होतं. आता ह्याने कोण उपाशी राहिलं ते काय अगदी गॉगल लावून मोबाईल हँडसेट चाळीस गाड्याचा चापा घेऊन फिरलं, ते असं कुठं होतं का हो? त्याला काय राज्यकर्ते म्हणत नाही.
अगदी अगदी. असल्या या शांतते अशांततेच्या आणि अराजकतेच्या काळात आपण मांडलेलं महत्व.
हिला भ्रष्टाचार करते म्हणते.
अहो दहा रुपये शंभर रुपयाचं टेंडर आहे काय काम चाळीस रुपयाचं होतंय, साठ रुपये यांना सगळ्याला वाटण्यातच जाते.
हा, मला तर वाटतंय की तुम्ही साठ रुपये जास्त म्हणला तर ऐंशी रुपयेचा भ्रष्टाचार होत असतो
मला काय म्हणायचं आहे, पूर्वी काँग्रेस सरकारनं एकदा असं सोयाबीनला त्यानं आडतीवर बी घातल्यानंतर तीन महिन्यानंतर तीन तीनशे का अडीचशे अडीचशे रुपये डिफरन्स दिला होता.
हा ऐंशी असेल, ऐंशी असेल बी एखाद्या वेळेस.
हम्म.
आता शेतकरी इथं सोयाबीन जर आणलं, हे वल्ल सोयाबीन, ते आडत्या एक करतंय, ते व्यापारी एक करतंय. मग शेतकऱ्याच्या मागं मशीनवाला राहतेत, रोजगारी राहतेत, त्यावेळेस का करायचं शेतकरी?
बरोबर.
का पुढे मुख्यमंत्र्याचा फोटो ठेवून आत्महत्या करायचं? काय करायचं?
हा
खरी परिस्थिती, खरी परिस्थिती,
अहो फरक द्यायला पाहिजे, ह्याने माल वेळेवर घेत नाहीत.
हा फरक द्या, आम्ही अडतीवर घालू.
पीक पेराप्रमाणे ज्या शेतकऱ्यांना त्याचं पीक पेरा बघायचं, त्याचं किती उत्पन्न निघतं बघायचं आणि त्यानं कुठं काय विकेना बाजारात, आणि ह्यांच्या हमी भावाचं आणि ते मधलं जे डिफरन्स आहे ते डिफरन्स खात्याला जमा करावं, म्हणजे सगळ्या शेतकऱ्याला न्याय मिळतं.
हा डिफरन्स द्यावं.
बोगस घालणारे बी संख्या कमी होतं.
आता हमी भाव जिथं घेतलं जात आहे तिथं फक्त आमदाराच्या जवळच्या लोकांचा अजून व्यापाऱ्याचा माल घेतला जात आहे, शेतकऱ्याचा माल तिथं जाऊ शकत नाही, अजून घेऊ बी शकत नाही तिने.
हमी भावामध्ये सुद्धा सगळे दलाल झाले तो, शेतकऱ्याचा माल तिथंच राहतं, बाजारात खरेदी करून तिथं घालतो.
हा हा त्या सगळ्या मला काय म्हणायचं आहे, लोकप्रतिनिधीलाच हप्ता असेल असं मला वाटतंय.
अगदी खरी परिस्थिती, शंभर टक्के.
हा हा.
धन्यवाद. ही मुरुम शहरातील सर्व प्रतिष्ठित आणि महत्त्वाची व्यक्ती होती, ज्यांनी या भागातील शेतकऱ्यांचीच नव्हे तर राज्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती सांगितली आहे. या ठिकाणी आपण पाहत आहोत अनेक जण नगरपालिकेचे कर्मचारी देखील या ठिकाणी आहेत. गेल्या तीन दिवसांपासून या भागात होत असलेल्या परिस्थितीमुळे दिवस रात्र कष्ट करणारी हीच मंडळी आहेत, ज्यांचा खऱ्या अर्थानं सन्मान व्हायलाच पाहिजे, ज्यांनी या भागातील नागरिकांसाठी सातत्यानं कार्यरत आहेत. हे पाहताय आपण या रस्त्याच्या या भागातून आलेलं पाणी पुलाच्या खालून पुलाच्या वरून तर चाललेलंच आहे, पण रस्त्यावरून ओलांडून या ठिकाणी ऊसातून थेट लोकांच्या शेतात पाणी चाललेलं आहे. आपण पलीकडे पाहत आहात सोयाबीन, उडीद हे सर्व पीक शेतात तसंच उभं आहे आणि संपूर्ण शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याचं आपण पाहत आहोत. या ठिकाणी तरुण पोरं रस्त्यावरती जसं काही स्विमिंग पूल असल्यासारखं मजा घ्यायला आलेत आणि मुरुम शहरातील हे एम ए फाउंडेशनची गँग दिसायला लागलेत. आपण आता यांच्याकडे कॅमेरा केल्यामुळं सगळे शांत झालेत, नाहीतर एवढा वेळ या पाण्यात उड्या मारून आनंद घेत होते. पण ही हुल्लडबाजी चुकीची आहे. आपण चुकीच्या पद्धतीने वागलो तर एखादा धोका होऊ शकतो. काय म्हणणं आहे आपलं? नाही नाही बोला ना.
सध्या आम्ही गोवामध्ये गोवाचं फुल एन्जॉय घेतलेला, सध्या गोवामध्ये आहो.
हे मुरुम मधील हे मुलं आहेत, यांना मुरुममध्ये गाडी धुवायला पाणी भेटलं नाही म्हणून हे या भागात आलेले आहेत. जवळपास हजारो लोक हे आपला लाईव्ह पाहत आहेत. हे सर्व व्यावसायिक करणारी तरुण पोरं आहेत. या भागात सध्या आता त्यांचा रोजगार ठप्प झालेला असल्यामुळं हे सर्वजण पाण्याचा आनंद घेण्यासाठी आलेले आहेत. या रस्त्यावरून पलीकडं मोठ्या प्रमाणात परिस्थिती आहे.
उनको बुलाओ ना इधर.
चुप भेटो ना.
ही माणसं पलीकडून एवढ्या मोठ्या पाण्यातून अलीकडे येत आहेत. आपण हे पाहत आहोत, खूपच धोक्याचं काम आहे. महसूल विभाग असेल, प्रशासन असेल, पोलीस प्रशासनाने अशा हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांवरती कारवाई करावी आणि अशा ठिकाणी त्यांनी येऊन थांबावं. आपण महाराष्ट्र राज्यात नदीतून वाहत चाललेली जी लोकं पाहतो, ही अशी आगाऊपणा करणारी आणि हुल्लडबाजी करणारी तरुणाई जर अशा पाण्यातून वाहून गेली, काही बरं भलं वाईट झालं तर यांच्या कुटुंब मग परत नुकसान भरपाईसाठी इकडे तिकडे येतात. पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, पत्रकार या नात्याने हुल्लडबाजी करणाऱ्या अशा तरुणांवरती कारवाई करावी. या आपल्या पाठीमागे सुद्धा काही पोरं आहेत. हे पाणी पाहताय.
तुम्ही बघू शकता आमच्या बेळगाव नदीचं पाणी कसं वाहून चाललेलं आहे.
तू बैठो यार, बात करने का है क्या? सब जन देख रहे, लोग देख रहे हैं. हाँ,
या बारा महिन्यात आठ दिवस आम्ही काय एन्जॉय करतो हो. आमचे बंदर पाणी बंद करून हा असं गव्हाचा एक प्लेसमेंट आहे.
मजा कर रहे क्या? हा,
दाबलं तिथं अँगल अँगल तिकडे
वाहत्या पाण्यातून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवरती आणि अशा पद्धतीने जीव धोक्यात घालणाऱ्यांवरती माझी पोलीस प्रशासनाला विनंती असेल की अशा लोकांवरती कारवाई करावी. एखाद्याचा जर बळी जर ठरला तर अख्खं कुटुंब आणि त्या व्यक्तीवर आधारलेलं संपूर्ण कुटुंब नुकसानमध्ये राहू शकतं. आई वडिलांना जी अपेक्षा असते ती सुद्धा मोठ्या प्रमाणात असेल. पलीकडे आपण जो पाहतोय हा जवळपास संपूर्ण पाण्याचा प्रवाह जवळपास दोन ते तीन किलोमीटर, दोन किलोमीटरपर्यंत मोठ्या प्रमाणात. बाजू से आओ क्या कॅमेरा में घुसने वाले. पलीकडे आपण पाहताय खूपच लांबच लांब लोक थांबलेली आहेत आणि अशा धोकादायक पद्धतीनं लोक आपला जीव धोक्यात घालून अशा भागात येत आहेत. ही संपूर्ण शेती अनेक शेतकऱ्यांची वाहून जात असल्याचं दिसायला मिळायला लागलेत. शेतकरी मोठ्या प्रमाणात हतबल आहेत. मायबाप सरकारला विनंती असेल की आपण सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय द्यावा. अनेक लोक करमणुकीचं साधन म्हणून ज्यांना शेतीची कसलीच काडीचीही किंमत नाही ती तरुणाई आजची मोकार पद्धतीने हुल्लडबाजी करण्यासाठी असा आनंद घेत असते, परंतु शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा न्याय मिळावा या अपेक्षा राज्य सरकारकडे अनेक शेतकरी बांधवांचे आहे. हे पाहताय हे दृश्य मुरुम शहरातून अक्कलकोटकडे जाणारा जो बेळंब या गावाच्या अलीकडे मुरुमकडील भागात असलेल्या नदीवरील हे पूल आहे. गेल्या सलग तीन दिवसांपासून ही परिस्थिती आहे. आपण पलीकडेही पाहतोय की काही तरुण हुल्लडबाजी करण्याचा प्रयत्न करत आहेत. मायबाप सरकारला अगदी कळकळीची विनंती असेल की आपण ऐन दिवाळी दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर सरकारने शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात न्याय देऊन शेतकऱ्यांचा योग्य सन्मान करावा, त्यांची नुकसान भरपाई तर ही काही भरून निघणारी नाही, कारण शासन इतकी मोठी भरीव मदत करेल अशी अपेक्षाही नाही, परंतु किमान त्यांचे कुटुंब व्यवस्थित चालले पाहिजे, त्यांची नुकसान भरपाई निघावी अशा पद्धतीची सरकार मायबापने मदत करावी ही अपेक्षा अनेक नागरिक व्यक्त करत आहेत, शेतकरी व्यक्त करत आहेत. जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. यापुढे देखील इतर बाबींसाठी आपण लाईव्ह किंवा न्यूजच्या माध्यमातून भेटत राहू. धन्यवाद. अरे मजाच करता हो का? हा.